आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, मुंबई भाडेकरू रहिवासी महासंघाचा, मुंबई भाडेकरू रहिवासी महासंघाचा. मुंबईमध्ये भाडेतत्वावर राहणाऱ्यांना हक्काचं घर मिळालंच पाहिजे. मुंबईमध्ये भाडेतत्वावर राहणाऱ्या कुटुंबांना हक्काचं घर मिळालंच पाहिजे.
आज मुंबई येथील आझाद मैदान या ठिकाणी मुंबई भाडेकरू रहिवासी महासंघाचे संस्थापक अध्यक्ष आपल्यासोबत भाई जगदीश कुमार इंगळे आहेत. नक्की यांचा विषय काय आहे आणि हे उपोषणासाठी या ठिकाणी कशासाठी बसलेले आहेत आणि भविष्यामध्ये यांचे कसं नियोजन असणार, आपण प्रत्यक्षात इंगळे साहेबांच्या तोंडूनच जाणूया. इंगळे साहेब, आपण या ठिकाणी बसलेला आहात, अधिवेशन सुरू आहे तिकडे, आज शेवटचा दिवस आहे, या गोष्टीकडे आपण कसा बघता?
नाही, केंद्र सरकारने सर्वांसाठी घरे दोन हजार बावीसचं धोरण घोषित केलेलं आहे आणि सर्वांसाठी घरे दोन हजार बावीसचं जर धोरण घोषित केलं असेल तर राज्य सरकारनं त्याची अंमलबजावणी महाराष्ट्र राज्यात करत असताना मुंबईमध्ये जे लोक भाडेकरू आहेत, ज्यांना महाराष्ट्रामध्ये कुठंच घर नाही आहे, अशा लोकांना ते घराचा लाभ मिळाला पाहिजे त्या योजनेअंतर्गत. तर मिळाला पाहिजे होता, पण तो मिळाला नाही. म्हणून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या यांनी जो काही संविधानात्मक आम्हाला अधिकार प्राप्त करून दिलेला आहे, अन्न वस्त्र निवारा आमचा मूलभूत अधिकार आहे आणि हा अधिकार पूर्ण करण्याचं कर्तव्य इथलच्या राज्य सरकारची प्राथमिक जबाबदारी आहे. म्हणून मुंबई महा भाडेकरू रहिवासी महासंघाच्या वतीनं आमच्या मुंबई प्रदेशचे अध्यक्ष पी टी कांबळे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही आज हे आंदोलन सुरू केलेलं आहे.
समजा आता आपण किती दिवस या ठिकाणी आपलं नियोजन असणार?
आमचा एक दिवसीय धरणे आंदोलन आम्ही इथं केलेलं आहे. याची सगळी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, महसूल मंत्री, उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री आणि महाराष्ट्राच्या मुख्य सचिवाकडं याची सगळी लेखी स्वरूपात मी निवेदन सादर केलेले आहे. आज जर आमच्या आंदोलनाची दखल घेतली गेली नाही तर पुढं महाराष्ट्रामध्ये म्हणजे महाराष्ट्राचे जे गृहनिर्माण मंत्री आहेत एकनाथ शिंदे यांचा टेंभीनाका येथे जो काही आनंद दिघे साहेबांचा आश्रम आहे, सर्व बेघर लोकांना त्या आश्रमावर जमा करून आम्ही फार मोठं मुंबईमध्ये एक लय म्हणजे प्रगल्भ आंदोलन उभं करू आणि भाडेकरू लोकांना हक्काचं घर मिळालं पाहिजे यासाठी सरकारचं लक्ष वेधू.
विधानसभेच्या अधिवेशनामध्ये बघण्यात आलं की या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा विरोधी पक्षनेता नाही आहे, तर या संदर्भात आपण काय बोलणार?
महाराष्ट्रामध्ये तर गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत बहुमताचं सरकार आहे आणि महाराष्ट्रामध्ये काँग्रेस आपले सॉरी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, त्याच्यानंतर शिवसेना एकनाथ शिंदे साहेबांचे गट आणि भारतीय जनता पार्टी या तिन्ही पक्षा मिळून महाराष्ट्रामध्ये बहुमताचं सरकार आहे.
आज एवढं लोकांनी प्रेम करून त्यांना म्हणजे एवढं लोकांनी भरभरून त्यांना मतदान केलं की देशा म्हणजे राज्यामध्ये विरोधी पक्ष नेता सुद्धा त्यांच्या विरोधी पक्षाला पक्षाला निर्माण करता आला नाही. त्यांना एक चांगली लोकांनी संधी दिली, परंतु एवढं मोठं बहुमत असताना सर्वांसाठी घरे दोन हजार बावीसचं धोरण हे केंद्र सरकारचं आहे, म्हणजे नरेंद्र मोदीच्या विचाराला पुरस्कृत धोरण आहे आणि त्याच विचारधारेचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे. मग दोन हजार बावीसचं जे धोरण आहे सर्वांसाठी घरे दोन हजार बावीस, या धोरणाची अंमलबजावणी करण्यासाठी जो काही विलंब होत आहे हा विलंब आम्ही सर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांकडे दिला, उपमुख्यमंत्री साहेबांकडे दिला आणि गृहनिर्माण मंत्री साहेबांकडे दिला. आता दुर्दैव असं आहे की आपल्या महाराष्ट्रामध्ये विधान परिषदेमध्ये विरोधी पक्ष नेता नाही, परंतु विरोधी पक्ष जरी नेता नसला तरी सुद्धा येणाऱ्या काळामध्ये जे गृहनिर्माण मंत्री एकनाथ शिंदे साहेब आहेत त्यांच्या आनंद दिघे साहेबांचा जो टेंभी नाकावर आश्रम आहे त्या टेंभी नाक्याच्या आश्रमावरती आम्ही सर्व मुंबईतील भाडेकरू लोक एकत्र येऊन आणि स्वर्गीय आनंद दिघे साहेबांना अभिवादन करून जरी विरोधी पक्ष नसला परंतु जनताच विरोधी पक्ष नेता म्हणून रस्त्यावर उतरेल अशा पद्धतीचा आमचा सरकारला इशारा आहे.
धन्यवाद साहेब. मुंबईसारख्या दाटीवाटीच्या मोठ्या शहरामध्ये स्वतःचं घर असणं किती महत्त्वाचं आहे. आपल्यासोबत ह्या ठिकाणी आंदोलनामध्ये कांबळे मॅडम आहेत, प्रत्यक्षात आपण त्यांचं काय त्यांच्या भावना आहेत ते आपण त्यांच्या तोंडून जाणूया.
दहा वर्ष झाले आम्ही भाड्याने राहत आहे. प्रत्येक वर्षी आम्हाला भाडे म्हणजे घर चेंज करायला लागतं आणि दुसरी घर बघायसाठी आम्हाला जे व्यक्ती घर दाखवतो त्यांना सुद्धा आम्हाला दलाली द्यायला लागते. विक्रोळीमध्ये घर भाडं एवढे वाढल्यामुळे आम्हाला भाड्याने पण राहायला आता परवडत नाहीये. मुलांचं शिक्षण आणि पगार न वाढल्यामुळे, पगारही कमी असल्यामुळे, महागाईमुळे आता भाड्याचे घर नको नकोशी झालेलं आहे. म्हणून आमची एकच विनंती आहे की आम्हाला स्वतःचं घर असलं पाहिजे. आणि इथे माझंच नाही, ते इथे असलेल्या माझ्या प्रत्येक बहिणीचं हे आहे की त्यांना स्वतःचं घर पाहिजे. कारण ज्या परिस्थितीला मी सामोरे जात आहे त्या परिस्थितीला त्या सुद्धा सामोरे जात आहे.
जे आपले केंद्रातले खासदार आहेत, विधानसभेतले आमदार आहेत, यांचा पगार वाढव, पेन्शन वाढते, या संदर्भात आपण काय बोलणार?
त्यांची पेन्शन वाढते, त्यांचा पगार वाढतो, त्याच्या बाबतीत मला काय नाही, हे त्यांच्या सुखसोयी झालेल्या आहेत. पण दोन हजार बावीस मध्ये जे काही ठरलेलं आहे त्याच्यामध्ये आमची अंमलबजावणी कधी होणार आहे ते आम्हाला कळालं पाहिजे.
अं, लक्ष्मी म्हेत्रे माझं नाव आहे आणि आम्ही सोळा सतरा वर्षापासून आम्ही भाड्याने आहे. मग आम्हाला असं वाटतंय की आम्हाला एक स्वतः घर पाहिजे. तर कारण म्हणजे हर वर्षाला आम्ही भाड्याचं घर बदलायला आम्ही थकून गेले. आता आमच्या हाताने होत नाही. काय आम्ही घर काम करावं किती, घरचा भाडा भरावं किती. हे चार चार मुलं पाच पाच मुलं असलेला आम्ही लोक ते मुलांचं बघायचं आणि घरचं बघायचं आम्हाला नाही होणार आहे. आणि सरकारने काय तर मान्य आम्हाला करायला करायला पाहिजे, आम्हाला करून द्यायला पाहिजे. झोपडपट्टीमध्ये आम्ही आम्हाला कुठं तर घर द्यायला पाहिजे.
ओके.